समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव येथील सुपुत्र चंद्रकांत गुलाब इंगळे हे दोन हजार एक साली फौजमध्ये भरती झाले होते. त्यांनी M A G centre Bangalore येथे ट्रेनिंग घेऊन इंजिनियर रेजिमेंटमधून नियुक्ती झाली. जम्मू काश्मीर, राजस्थान, नशिराबाद, बंगाल येथील लिमाकॉम, अलाहाबाद, डेहराडून, पंजाब, लुधियाना, टुकोर, अंबाला, दिल्ली आणि मेरठ या ठिकाणी चोवीस वर्ष भारत मातेची प्रदीर्घ सेवा केली. सेवा बजावून परतल्यानंतर सेवानिवृत्तीच्या निमित्तानं माजी सैनिक चंद्रकांत इंगळे यांचा आजी माजी सैनिक संघटना, इंगळे परिवार आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं गावातून मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत करून सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव कुदळे, खटावमान कारखान्याचे संचालक राहुल पाटील, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटोळे, बाजार समितीचे संचालक दीपक विधाते, माजी सरपंच अमर देशमुख, जय हिंद फाउंडेशनचे सातारा जिल्हाध्यक्ष जयदीप भोसले, महिला जिल्हाध्यक्षा उर्मिला कदम, पूनम साळुंखे, खटाव तालुकाध्यक्ष हेमलता फडतरे, सुनील पाटील, अध्यक्ष पोपट भराडे, कॅप्टन बबनराव धुमाळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वीर शहीद जवानांच्या वीरमाता, वीरपत्नी यांचा सन्मान करण्यात आला. खास महिलांच्या करिता आर के प्रस्तुत होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा हा मनोरंजनपर विनोदी कार्यक्रम राहुल कोळी यांनी सादर केला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत चेअरमन श्रीरंग इंगळे, कांचन इंगळे, पुष्पा इंगळे यांनी केले. प्रास्ताविक नम्रता भोसले यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विजय गुरव, रघुनाथ घाडगे यांनी केले, तर माजी सैनिक अरुण इंगळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास नंदकुमार वायदंडे, राजेंद्र भोसले, श्रीकांत मोरे, सचिन जगताप, गणेश हजारे, दादा इंगळे, रुपाली जगताप, सिंधू इंगळे, तेजश्री इंगळे, सचिन घाडगे, शंकर शिंदे, अशोक इंगळे, छगन इंगळे आदींसह आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, इंगळे परिवारातील सर्व सदस्य, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेर.
सभा मंडपाच्या बाहेर संपन्न होत आहे. खटाव गावचं उमदा व्यक्ती पराक्रम यांचं ज्वलंत उदाहरण सत्कार मूर्तीत मान्यवरांचं या आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व मान्यवर शुभचिंतक
शौर्य प्रताप बुलंद क्षत्रिय कुलास्म सिंहासनापती राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी सन्माननीय श्री चंद्रकांत गुलाब इंगळे सेवापूर्ती गौरव समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त सत्कार मूर्तींना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात.
व्यासपीठावरील मान्यवर सर्व बंधू भगिनी या सर्वांचंच मी आज इथे स्वागत करते. आज आपण सर्वजण भावनांनी आणि अभिमानाने भारावून गेलो आहोत. आजच्या या देशमक देशभक्तिमय वातावरणामध्ये आपण सर्वजण फौजी श्री चंद्रकांत गुलाब इंगळे राहणार खटाव यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी एकत्र जमलो आहोत. तरी सर्वप्रथम मी चंद्रकांत साहेबांना आमच्या जैन परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देते आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते. त्याचबरोबर त्यांचा हा चोवीस यशस्वी प्रवास, त्याग, शौर्य आणि त्यांनी भारत मातेच्या सेवेसाठी केलेल्या कर्तव्याची जाणीव आपणा सर्वांच्याच कायम स्मरणात राहो हीच मनापासून प्रार्थना. मनाना दिलदार चंद्रकांत इंगळे साहेब, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. चोवीस वर्षे भारत मातेची सेवा करून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर एक जवान कधीच सेवानिवृत्त होत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत तो आपल्या भारत मातेचं काहीतरी देणं लागतो आणि हे अत्यंत अभिमानास्पद आहे आपणा सर्व भारतीयांसाठी. म्हणूनच आज आपण चंद्रकांत इंगळे साहेबांच्या सेवापूर्ती गौरव समारंभ साजरा करण्यासाठी येथे एकत्रित आलो आहोत. तरी मी सर्वांचं जय हिंद परिवार आणि इंगळे साहेबांच्या कुटुंबियातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत करते, हार्दिक स्वागत करते. जय हिंद.
नायब सुभेदार अर्थात चंद्रकांत गुलाब इंगळे यांचा हा सेवापूर्ती समारंभ. मित्रांनो, या निमित्तानं आजी माजी सैनिक असतील, त्यांचे इंगळे कुटुंबियांचे मित्र परिवार, नातेवाईक पै पाहुणे, आपल्या सर्वांचं या निमित्तानं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. सर्वांनी उठून उभं राहूया. माता की भारत मवान, जय जवान. धन्यवाद. यांचा सेवापूर्ती समारंभ, देशभक्तीनं भारावलेला हा कार्यक्रम आणि नव्यांना हा देशभक्तीचा वारसा पुढे नेणारा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना मी ऑपरेटरला विनंती करतोय आणि सर्वांना मी ऑर्डर देणारच आहे. राष्ट्रगान होणार आहे, राष्ट्रगीत होणार आहे आणि या सुंदर अशा सोहळ्याचा शुभारंभ करण्यासाठी सर्वांनी
खटावमध्ये दोन दोन हजार एक पासून अविरत चोवीस वर्ष देशसेवेमध्ये कार्यरत असलेले खटाव गावचे सुपुत्र श्री चंद्रकांत गुलाब इंगळे सेवेमधून निवृत्त झाले आहे. त्यांचा प्रवास खटाव पासूनच सुरू झालेला आहे. खटावच्या लक्ष्मीनारायण इंग्लिश स्कूलमध्ये ते इयत्ता आठवीपर्यंत शिकलेले आहेत. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी बेंगलोरमधील बस बसत्तर इंग्लिश मीडियम स्कूल येथे दाखल झालेले आहेत. त्यांच्या याच दरम्यान दोन हजार एक साली M A G centre Bangalore Madras Safar या ठिकाणी त्यांची आर्मीमध्ये भरती झालेली आहे. दोन हजार एक ते दोन हजार तीन या कालावधीत बेंगलोर येथे ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर अडतीस असल इंजिनियर रेजिमेंट झाशी येथे सर्वप्रथम त्यांची पोस्टिंग झाली.
त्यानंतर जवानांच्या कार्यकालामधील अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला टप्पा म्हणजे जम्मू काश्मीर येथील पडाव त्यांनी दोन हजार चार ते सात या कालावधीत पूर्ण केला. त्यानंतर दोन हजार सात मध्ये nine rapid engineer regiment Rajasthan Nasirabad येथे आणि तेथून युनिट युनिट सोबत बंगाल येथे निमोकॉममध्ये, तेथून अलाहाबाद, डेहराडून, पंजाब, लुधियाना, टू कोर अंबाला आणि दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दिल्ली ते मेरठ या ठिकाणी त्यांनी प्रवास प्रदीर्घ असा वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास केलेला आहे. प्रदीर्घ चोवीस वर्षाचा फौजेमधील सेवा कालावधी पूर्ण करत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी M A G centre Bangalore Madras Safar येथून त्यांनी सेवानिवृत्ती घेतलेली आहे. एका यशस्वी पुरुषामागे महिला, घरातील स्त्री करती स्त्री असते हे आपण सगळ्यांनी प्रत्येक वेळी ऐकलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्या या कार्यकालात चढ उतार असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं असेल, अशा ठिकाणी त्यांना महत्वाची साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी कांचनताई इंगळे यांचा देखील त्यांच्या या सेवा काळात अत्यंत मोलाचं असं सहकार्य आणि
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, खटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.